भव्य रोजगार मेळावा. आपल्या राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघातील युवक युवती आणि बेरोजगारांसाठी सुवर्णसंधी सुवर्णसंधी. 100पेक्षा अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग. आता मिळवा आपल्या स्वप्नातील नोकरी. माननीय नामदार श्रीमान अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा अर्थ आणि नियोजन मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा. वार आणि ठिकाण रविवार दिनांक 21 जुलै 2024, वेळ सकाळी 9 वाजता, रघुनंदन लॉन्स, वाघाचा आखाडा, राहुरी, टाकळीमिया रोड, तालुका राहुरी. पात्र उमेदवारांना त्याच दिवशी नोकरी दिली जाईल. ऑनलाईन नावनोंदणीसाठी QR code उपलब्ध. या मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपली नावनोंदणी करणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 7350115555, 9561883339. आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी, राहुरी तालुका. श्री नंदकुमार गागरे पाटील, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी, राहुरी तालुका.